जळगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव येथे शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार राजू मामा भोळे यांना व्यापारी, भाजी विक्रेते, घाऊक विक्रेते यांनी तुमच्या पाठीशी असून पुन्हा एकदा आपणच निवडून याल अशी विजयाची खात्री आमदार राजू मामा भोळे यांना दिली आहे. प्रचार रॅलीत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील पूर्ण परिसर आमदार राजू मामा भोळे यांनी पिंजून काढला. रॅलीत सर्व व्यापारी वर्ग यांनी पुष्पहार घालून मिठाई भरवत आमदार राजू मामा भोळे यांचे बाजार समितीमध्ये भरभरून स्वागत केले. प्रसंगी महायुतीच्या विविध घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निवडणुकीत आमदार राजू मामा भोळे यांच्या पाठीशी राहण्याचे आवाहन केले. रॅलीमध्ये मंडळ क्रमांक 8चे अध्यक्ष महादू सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष नितीन इंगळे, माजी नगरसेवक राजेंद्र घुगे पाटील, विनोद मराठे, संजय महाजन, अशोक राठी, हेमंत नेवाडे, भरत कर्डिले, भूषण लाडवंजारी, दिलीप लाडवंजारी आदी उपस्थित होते.